आजचा अभंग आहे, मुक्त कासया म्हणावे, बंधन ते नाही ठावे, सुखे करीतो कीर्तन, भय विसरले मन, देखिजेना नास, घालू कोणावरी कास, तुका म्हणे साह्य, देव आहे तैसा आहे. याचा अर्थ आहे, मुक्ती कशाला म्हणावे, बंधन कशाला म्हणावे हे मला कळत नाही, कारण स्वरूपता म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये आहे, त्यामुळे मी मुक्त आहे. अशा स्थितीत मी कीर्तन करत आहे, त्यामुळे माझे मन भयाला पूर्णपणे विसरून गेले आहे. विनाश करण्यासाठी कोणतेही बंधन मला दिसत नाही, तर कोणाचा नाश करण्यासाठी मी कास बळकट करून सज्ज होऊ. तुकाराम महाराज म्हणतात, सर्वतोपरी सहाय्य करणारा भगवंत माझ्या पाठीशी जसा आहे तसा उभा आहे. हरिभक्त शारीरिक भावनेतून मुक्त असतात आणि आत्मस्वरूप स्थितीमध्ये म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये पूर्णतः प्रसन्न असतात, कारण त्यांची भक्ती अहेतुकी आणि निरंतर असते. असा हरिभक्त बाह्यातकारी परिस्थितीने प्रभावित होत नाही. देहात्मबुद्धीच्या स्तरावर कार्य करणारा सामान्य मनुष्य निश्चितच भौतिक दुःखे भोगत असतो, पण हरिभक्तीमध्ये उन्नत असलेला भक्त दुःखातही सदैव दिव्य आनंद प्राप्त करतो. इहायस्य हरेर्दास्यै कर्मणा मनसा गिरा निखिलास्वापि अवस्थासु जीवनमुक्त स उच्यते. अर्थात आपल्या काया, वाचा आणि मनाने श्रीकृष्णाची सेवा करणारा मनुष्य अगदी या भौतिक जगात असूनही मुक्तच असतो. जय हरी विठ्ठल.